महाराष्ट्रामध्ये केव्हाही विधानसभा निवडणूक लागू शकते, त्या पार्श्वभूमीवर बदल हवा आमदार नवा या संकल्पनेतून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात स्वर्गीय भारतनानाचा रथ चालवेल आपला भगीरथ या संकल्पनेतून जन आशीर्वाद यात्रेचे आयोजन केले होते. या जन आशीर्वाद यात्रेला पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाल्यानंतर आता स्वर्गीय भारतनाना भालके यांचे स्वप्नपूर्ती करण्यासाठी आणि विठ्ठल परिवारामध्ये आमदारकी खेचून आणण्यासाठी भगीरथ भालके यांनी चांगला चंग धरलाय. त्या पार्श्वभूमीवर आज भैरवनाथ मंदिर सरकोली येथे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता विठ्ठल परिवाराची बैठक बोलावली असून कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच उद्या दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सहकार शिरोमणी वसंतराव सहकारी साखर कारखाना येथे विठ्ठल परिवाराचे विचार विनिमय बैठक होणार असून दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथील दाते मंगल कार्यालय येथे विठ्ठल परिवाराचे भव्य सभेतून वज्रमूठ दिसून येणार आहे. कारण महाविकास आघाडीकडून अद्यापही भगीरथ भालके यांना उमेदवारी जाहीर झाली नाही, त्यामुळे या बैठकीत कोणता निर्णय होणार याची उत्सुकता संपूर्ण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाला लागून राहिली आहे.